नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज आपण केळी पिकाच्या प्लॉटवर आलेले आहे. पाहू शकता, बेन लागवड झालेली इथं. तर शेतकरी मित्रांनो, बेन लागवड आजचा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे, हे आपण जे यूपीएल कंपनीचे प्रोडक्ट असतात, उलाला झालं, फॉस्किल झालं, साप झालं किंवा लान्सर गोल्ड झालं, हे प्रोडक्ट आपण कंटिन्युअली वापरत असतो. पण शेतकरी मित्रांनो, यूपीएल कंपनीने आपले जे शेतकरी वर्ग आहे त्याच्यासाठी विमा हा काढलेला आहे. तर विम्याची प्रोसेस कशी आहे, 1 ते 5 लाखापर्यंत विमा हा मिळत असतो एका वर्षासाठी शेतकऱ्यांना. तर अगोदर आपण स्वीप पॉवर म्हणजे ज्या प्रोडक्टवर आपल्याला विमा आहे त्या प्रोडक्टचा रिझल्ट कसा आहे आपण ते दादा त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर दादा, आपलं नाव सांगा.
माझं नाव पवन पवार, गाव बामण.
तर दादा, तुम्ही स्वीप पॉवर किती वर्षापासून वापरता?
पॉवर आपण 2 वर्षापासून वापरतोय. सर्वच फळबागांमध्ये आपण स्वीप पॉवरचा वापर करतो, केळी, मोसंबी, पपईमध्ये. तर याचे रिझल्ट असे आहेत. तर याचं काम करण्याची पद्धत मी आधी आपल्याला सांगतो. तर याचं काम करण्याची पद्धत अशी आहे की फक्त हे हरितद्रव्य मारण्याचं काम करतं. आता केळीमध्ये तुम्ही बिनधास्त त्याला मारू शकता. केळीच्या झाडावर समजा थोडंफार उडलं पण, उडू तर द्यायचं नाही, समजा उडलं पण तरी त्याला काहीच होत नाही. आणि आपण ते पण प्रयोग केलेला आहे. एक एक झाडावर आपण फवारा घेतला होता स्वीप पॉवरचा, तर तात्पुरत्या स्वरूपात खालची पानं जळतात, लगेच 2-4 दिवसात फुगा हा व्यवस्थित निघतो. म्हणजे झाडावर जरी आपण मारलं तरी पिकाला हानी होत नाही याच्यामध्ये.
हां, फक्त हरित लवक मारण्याचं काम.
हरितद्रव्य मारायचं काम.
तर शेतकरी मित्रांनो, कापूसवर्गीय आता जे कथन कापूसामध्ये बी एक मोठ्या संख्येने शेतकरी वापरता स्वीप पॉवर. तर शेतकरी मित्रांनो, स्वीप पॉवरची आपण माहिती घेतली. फळवर्गीय पीक असो किंवा तुमचं व्हेजिटेबल असो, मिरचीमध्ये सुद्धा, वांग्यामध्ये सुद्धा वापरू शकतो आपण. तर शेतकरी मित्रांनो, विमा आता आपला तो रिझल्टचा विषय तर झाला. तर आता जे यूपीएल कंपनीचे प्रतिनिधी आहे ते आता याच्यावर विमा कसा मंजूर आहे किंवा विमा कसा भेटेल बा आपल्याला सांगतील. दादा, आपलं नाव?
नमस्ते शेतकरी मित्रांनो, माझं नाव सचिन राजपूत, यूपीएल कंपनी प्रतिनिधी, एरिया 40. दादा, हे यूपीएल कंपनी स्वीप पॉवर आहे. याच्यावर कंपनी तुम्हाला 1 ते 5 लाखापर्यंतचा विमा देते. त्यासाठी तुम्हाला सर्वात अगोदर प्ले स्टोअरवरनं nurture.farm नावाचा ॲप डाउनलोड करायचा आहे. त्यानंतर आपला मोबाईल नंबर, OTP हा सबमिट करायचा आहे. त्यानंतर स्वीप पॉवरच्या बॉटलवर जो QR code आहे तो स्कॅन करायचा आहे. आणि स्कॅन केल्यानंतर तुम्हाला तुमचं आधार कार्डवरचं नाव आणि जन्मतारीख फिलअप करायची आहे. त्यानंतर तुमचा एका वर्षासाठी 1 लिटरला 1 लाखाचा अपघाती विमा हा ॲक्टिव्ह होतो. एका शेतकऱ्यासाठी 1 ते 5 लिटरपर्यंत शेतकरी स्कॅन करू शकतो. म्हणजे 1 ते 5 लाखापर्यंतचा विमा हा शेतकरी अपघाती विमा हा काढू शकतो.
तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने फक्त म्हणजे ॲग्रिकल्चर इंडस्ट्रीमधली जी कंपनी आहे यूपीएल, तीच कंपनी हा विमा शेतकऱ्यांसाठी प्रोव्हाइड करते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही इतर तणनाशक आता यूपीएल पण कंपनीचे प्रतिनिधी, तर दादा, याचा आपण वापर कुठं कुठं करू शकतो अजून?
याचा वापर आपण केळीमध्ये करू शकतो, मोसंबीमध्ये करू शकतो, टोटल फळबागेमध्ये करू शकतो, कापसामध्ये करू शकतो आणि म्हणजे टोटल फळबागेमध्ये आणि कापसामध्ये आपण करू शकतो.
हां, आणि कापसामध्ये याचा वापर केल्यानंतर इतर जे तणनाशकं असतात त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये काय फरक जाणवतो आपल्याला?
कापसामध्ये तुम्ही इतर तणनाशकांची फवारणी जर केली तर त्यामुळे का जर सपोज फवारणी केली तर जे तणनाशक आहे ते तुमचं तणांद्वारे जमिनीत जाते. तणांद्वारे जमिनीत गेल्यानंतर आपल्याला कापसाची पातेगळ होताना दिसते. पण जर तुम्ही स्वीप पॉवर जर वापर केलं तर स्वीप पॉवरमुळे फक्त तुमचं जे हरितद्रव्य आहे, तुमचं गवत जळते व त्यानंतर ते जमिनीला टच झाल्यानंतर न्यूट्रल होते व जमिनीला कोणत्याही प्रकारची हानी होत नाही व पिकालाही कोणत्याही प्रकारची हानी होत नाही.
तर अशा पद्धतीने स्वीप पॉवरचे आपल्याला फायद्यात फायदा आहे. म्हणजे याला शेतकऱ्यांना आता विमा कंपनीकडे जाऊन पैसे खर्च करून फॉर्म भरायची गरज नाही आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी तणनाशक जर वापरत असाल, इतर तणनाशकांपेक्षा UPL कंपनीचं स्वीप पॉवर वापरावं. त्यानंतर आपला जो हमीचा विमा आहे हा अपघाती विमा म्हणून आहे शेतकऱ्यांसाठी. चांगली प्रोसेस जर कंपनी राबवते, सर्व शेतकऱ्यांनी याचा उपयोग लाभ घेतला पाहिजे, उपयोग घेतला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. धन्यवाद.